महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा गायक म्हणजेच ऋषिकेश दादा रिकामे. आपण जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. अशीच सेवा आपणास कायमस्वरूपी त्यांच्याकडून मिळणार आहे. आणि यूट्यूब असेल, टी व्हीच्या चॅनल असतील, अशा चॅनलवरती ऋषिकेश दादा रिकामे आणि ओंकार दादा भुसारे यांचे सतत व्हिडिओ येत असतात. आपल्यापर्यंत त्यांची सेवा श्रवणगिरीजी महाराज यांच्या आधाराने मिळत असते. तर आपण पहिले देवाच्या अंगणामध्ये नाचायचं ना, हो का नाही? बोला ना. का प्रसाद घ्यायचा अगोदर? सांगा पटकशी, देवाच्या अंगणात नाचायचं का? नाचायचं असेल तर हात वरती करा. हा, कोणाकोणाचे हात वरती येतात मग आम्ही हात बाकीचे वरती करू ना. बर बर. तर मग या ठिकाणी आपण जरा या ठिकाणी हा देवाच्या स्मरणार्थ आपण या ठिकाणी जरा नाचण्याचा आनंद घेऊया. त्याच्यानंतर पुढील जो आपला अन्नप्रसाद या ठिकाणी होणार आहे, सर्वांनी या ठिकाणी हा आनंद आज घेतला पाहिजे. आपली थंडी सुद्धा पळून जाईल.